हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता गावाकडं आलो आहे तर गावाकडचं ना खूप असं बिझी रुटीन चाललं आहे. व्हिडिओ वगैरे एडिट करायला जमत नाही. चला काही हरकत नाही, जेव्हा मला टाईम भेटेल ना तेव्हा मी व्हिडिओ एडिट करेन आणि तुमच्यापर्यंत पोहोचवेन. व्हिडिओ ना थोडेफार पुढे मागं होत आहेत तर थोडंफार समजून घ्या. चला आता सकाळचा ना स्वयंपाक वगैरे झाला आहे. गावाकडे कसं सकाळ सकाळी लवकर स्वयंपाक वगैरे बनवला जातो. बाकीचे अजून कामं आहेत, भांडी कपडे वगैरे करायचं आहे. चला तर करूया व्हिडिओची सुरुवात, लागूया आजच्या रुटीनला.
आणि माझी ना आता घरात थोडंफार आवरलं होतं, तोपर्यंत सासरे ना वडापाव घेऊन आले होते. कारण आता जम्मूला जायचं आमचा टाईम जवळ आला आहे, तर त्यांना असं वाटत होतं जायच्या आधी एकदा सगळ्यांनी वडापाव खाऊन घेऊया, कारण जम्मूला ह्या सगळ्या गोष्टी मिळत नाहीत, त्यांना पण माहिती आहे. आणि ना गावी आलो ना सासरे एक दोन दिवस झाले की लगेच वडापाव घेऊन येतात, कारण त्यांना पण माहीत आहे जम्मूला ह्या सगळ्या गोष्टी मिळत नाहीत, तर घेऊन येतात. आणि आता नाही तर मी गव्हाचं पीठ थोडंसं चाळत आहे, कारण आम्हाला बिस्किटं बनवायची होती जम्मूला नेण्यासाठी. आणि ही सगळी तयारी चालू आहे, आम्हाला जम्मूला जायचं आहे लवकरच, तर त्यासाठी ही सगळी तयारी चालू आहे आमची. आणि आमच्या इथं गावामध्ये ना बिस्किट वगैरे बनवायची भट्टी वगैरे म्हणताना ती आहे. तर चला म्हटलं आता आहे तर आपण छान आपल्या घरामध्ये तूप पण आहे, साखर आहे आणि गव्हाचं पिठाची आम्ही बिस्किटं बनवली होती. तुम्हाला मी दाखवीन कशा प्रकारे बिस्किटं बनवली. तर फौजी म्हटले एकदा चाळूनच देऊया, असंच आम्ही बॅगेत भरलं होतं, पण तिथं काय माहीत म्हटलं चाळता येत की नाही, आपण घरातूनच छान चाळून वगैरे देऊया. चला तर आता फौजींना हे सगळं मी चाळून वगैरे देतो आणि नंतर बोलतो. आणि आता इथं ना साखर वगैरे पण मिक्सरला बारीक करून द्यायची होती बिस्किटं बनवण्यासाठी. साखर, तूप, गव्हाचं पीठ, वेलची पावडर ह्या सगळ्या गोष्टी द्यायच्या होत्या आणि दूध पण द्यायचं होतं. आणि त्याच्यानंतर साखर वगैरे बारीक करून झाली. आणि आम्हाला प्रवासात खाण्यासाठी लसणाची चटणी पण बनवायची होती, तर लगेच मी लसणाची चटणी वगैरे बनवून घेतली. आणि आम्हाला ना जम्मूला जायला एक दोन दिवस आहे अजून, पण जायच्या वेळेस पॅकिंग म्हणा खूप अशी कामं असतात, तर मी चटणी वगैरे बनवून फ्रीजमध्ये ठेवीन, जेणेकरून जाताना जास्त काही गडबड होणार नाही. आणि लगेच मग फ्रीजमध्ये डब्यामध्ये पॅक प करून ठेवीन. आणि ही बघा छान अशी लसणाची चटणी बनवली होती. त्याच्यानंतर ना मला आपला ठेचा आहे ना तो पण बनवायचा आहे. मिरच्या वगैरे मी सगळ्या फ्राय करून ठेवल्या होत्या. हे बघा आपला मिरचीचा ठेचा आहे ना तो पण बनवून मला जम्मूला घेऊन जायचा आहे. प्रवासात पण थोडाफार खायला होईल आणि नंतर पण आपण फ्रीजमध्ये ठेवला तर जम्मूमध्ये पण आम्ही खाईन, कारण जम्मूमध्ये मिरच्या आहेत ना खूप तिखट अशा मिळतात. ठेचा वगैरे बनवला तर जास्त कोणी खात नाही, गावाकडच्या मिरच्या थोड्याशा कमी तिखट असतात. ठेचा वगैरे छान बनतो आणि लसूण वगैरे पण घरी भरपूर आहे, तर मस्त असा लसूण वगैरे घालून ठे बनवायचा होता. चला तर आता पटपट ठेचा वगैरे बनवून घेते. आणि मिरचीचा ठेचा वगैरे बनवून झाला. त्याच्यानंतर तूप आहे ना आम्हाला घरी जम्मूला न्यायचं होतं, तर घरीच आम्ही तूप वगैरे बनवतो, लोणी वगैरे घरीच सगळं करतो. तर तूप वगैरे कढायला ठेवलं.
आणि त्याच्यानंतर ना आम्हाला आता जम्मूला न्यायचं आहे राशन म्हणा, काय काय पोहे, शाबू ह्या सगळ्या गोष्टी आम्ही जाताना थोडं थोडं घेऊनच जातो. तर आता चला तेच सामान वगैरे आणायला निघालो आहे. चला तर जाऊया आणि बघूया काय काय राशन घ्यायचं. आमच्या गावाच्या शेजारीच हा दुसरा दुसरं गाव आहे, तिथं हा बाजार वगैरे आहे, तिथूनच आम्ही सगळा माल वगैरे घेतो. आणि आता मला न्यायचं होतं काय काय मसाले म्हणा, कारण अक्का मसूर मसाला, बिर्याणी मसाला या सगळे पॅकेट्स मी इथूनच घेऊन जातो. तिथं आता माहीत नाही कुठं कुठं अक्का मसूरचं पॅकेट तर मिळत नाही, बिर्याणी मसाला म्हणा मिळतो. परत भरपूर अशा मसाले आहेत की ते जम्मूला मिळत नाहीत, तर मी इथूनच घेऊन जातो. मला मसाले वगैरे घ्यायचे होते, थोडे पोहे घ्यायचे होते, थोडे शाबू घ्यायचे होते. आणि इथं बघा चप्पल वगैरे खूप छान डिझाईन होत्या, मला हे आवडलं होतं. पण माझ्याकडे भरपूर सँडल वगैरे आहेत. फौजी म्हणतात असं तर कुठे यूज होत नाही, तर आता राहून दे, नंतर घेऊया. तर बघा मी ठेवलं परत आणि खूप छान होतं डिझाईन वगैरे ना, खूपच छान होती. चला चप्पल वगैरे काय घ्यायला आलोच नव्हतं, आम्ही सामानच घ्यायला आलो होतं. पण बायकांचं कसं असतं, घ्यायला येतो एक आणि घेऊन जायचं दुसरंच, असं होऊन जातं. तर माझं पण तसंच काहीतरी. आणि अजून मला ना सँडल वगैरे घ्यायचं अजून मन होतंच, अजून मी बघतच होती, पण फौजी म्हटले राहून दे आता, नंतर घेऊया परत. आणि आता इथं कुणालसाठी पण मला डेली यूजसाठी चप्पल वगैरे घ्यायचं होतं, ते पण मी लगेच घेते, कारण त्याचं आहे ना ते इथंच ठेवून जायचं म्हटलं आणि दुसरं आहे ते तिकडे घेऊन जाऊया, कारण प्रत्येक वेळेस येताना चप्पल वगैरे घेऊन यावं लागतं, परत तिकडे घेऊन जावं लागतं. तर म्हटलं इथल्या इथंच ठेवूया आणि तिकडलं तिकडंच ठेवायचं. आणि आता इथं अर्णवचं स्कूलचं पण काय काय पाहिजे होतं तर तो बघत होता, पेन्सिल पेन वगैरे त्याला लागतंच, तर म्हटलं चल इथूनच घेऊन जाऊया. चला तर मग आता पटपट सगळी शॉपिंग करतो आणि नंतर बोलतो.
आणि आता सामान वगैरे सगळं घेऊन झालं होतं आणि आता चला म्हटलं बिल वगैरे करून घेऊया आणि त्याच्यानंतर जायचं आहे घरी. चला तर आता बिल वगैरे करतात तिथं आणि मी सामान वगैरे सगळं बॅगेत भरून घेते, नंतर जाऊया आपण घरी. आणि बाहेर आलो आहे म्हटलं मुलांना काही ना काहीतरी खाऊ पाहिजेच, तर चला म्हटलं पाणीपुरी भेळ वगैरे खाऊन जाऊया, कारण आल्यापासून खाल्लीच नव्हती मला वाटतं. हां हां घरी आणली होती फौजीने एकदा, असं शॉपवरती जाऊन काही खाल्ली नव्हती. चला म्हटलं थोडंसं पाणीपुरी वगैरे भेळ खाऊया. आणि आता इथं चाललं होतं, आम्ही ऑर्डर दिली होती भेळ पाणीपुरी दाबेली, कुणाला काय पाहिजे सगळ्या ऑर्डर्स वगैरे दिल्या होत्या. चला तर आता खाऊन घेऊया, कारण जम्मूला ह्या सगळ्या गोष्टी मिळत नाहीत, तर गावी आलोय ना तर सगळं खाऊन घ्यायचं एकदम, कारण सहा महिने परत गावी येसपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी खायला मिळत नाहीत. आणि आता इथं बघा ट्राय करायचं चालू होतं कसं लागतंय. कुणाला अर्णवना जास्त करून भेळ पाणीपुरी एवढं खात नाही, त्यांना दाबेली खूप आवडती. म्हटलं चला फौजींना बघूया खाल्लं तर घेऊया जास्त, तर त्याला आवडलं होतं बघा इथं डान्स करायला लागलाय.
कशी वाटली? चांगली.
चला तर आता पटपट सगळं खाऊन घेऊया आणि नंतर बोलते.
इथं बिस्किट वगैरे बनायला दिली होती ना, तिथं आम्ही पोचलो होतो. पण थोडं आपलं बिस्किट वगैरे भाजायचं अजून चालूच होतं. ते म्हणले दहा पंधरा मिनटं थांबा. आणि आता इथं आम्ही थोडासा दहा पंधरा मिनटं थांबून आपलं बघाय बिस्किट वगैरे तयार झाली होती. एकदम छान अशी भाजून निघाली होती, ब्राऊन ब्राऊन कलरची. तर मुलांना वगैरे बघायला ना छान वाटत होतं की बिस्किट कसे बनतात हे, आणि छान वाटते बघा. आणि घरचं आपलं तूप होतं, गव्हाचं पीठ, दूध वगैरे आपलं सगळं सामान होतं घरचंच. छान अशी बिस्किटं बनवली आहेत. आणि घरचं आपलं असलं की नाही थोडं वेगळंच पडतं, विकतचं म्हणा किती असतं पण घरचं किती छान. आणि आम्हाला वाटलं नाही की एवढी सगळी बिस्किटं होतील. हे तीन किलोची बिस्किटं आहेत. चला म्हटलं थोडीफार इथं पण ठेवायला येतील, थोडं माझ्या दिरांना वगैरे द्यायचे आहेत आणि थोडी आम्ही जम्मूला घेऊन जाणार होतो. आणि भरपूर अशी बिस्किटं झाली. आम्ही म्हणजे वाटलं नव्हतं एवढी होतील, पण चला काही नाही, छानच वाटतंय. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्याने खूप सगळं प्रेम करा, मोठ्याने खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र. आणि गावाकडचे व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा कमेंटमध्ये. चला तर मग बाय बाय.